या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर नमस्कार सर्वांना. नवरात्रीमध्ये बघा देवीची ओटी ही आवर्जून भरली जाते. तर तुम्हाला कोणत्याही दिवशी जमेल त्या दिवशी तुम्ही भरू शकता, पहिल्या दिवसापासून ती लास्ट दिवशीपर्यंत. आता ओटी ही कुठं भरायची, कशी भरायची, तर घरामध्ये जर आपण घट बसवलेला असेल किंवा नसेल तरीही घरातले देवीचीही आपण ओटी, आपल्या घरामध्ये देवघरात देवीचा फोटो हा असतोच किंवा मूर्ती असते, तर तिथंही आपण ही ओटी भरायची, आवर्जून घरामधल्या देवीची भरायची. आणि आपल्या गावामध्ये जर देवी बसवलेली असेल तर तिथं जाऊनही तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकता. किंवा काही भागामध्ये बघा मूळ पीठावरती जाऊन ओटी भरली जाते. आता आमचं तुळजापूर हे मूळ पीठ आहे, तर वर्षातून एकदा तरी आपल्या मूळ पीठावर जावं असं म्हणतात, आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरून यावं. तर तिथं जाऊन तुम्ही भरली तरीही चालते. तर यथाशक्ती तुम्हाला जे जमल. आता असं नाही की आता मी व्हिडिओमध्ये हे सगळं दाखवले किंवा हे सगळं सांगितले तर हे सगळं साहित्य असायला पाहिजे का, तर असं अजिबात काहीही नाही. यथाशक्ती आपल्याकडे जे काही असेल, फक्त ब्लाऊज पीस आणि नारळ असेल तरीही चालतो. असं काहीच नसतं की हे सर्वच साहित्य पाहिजे, हा अजिबात असा विचार डोक्यात आणायचाच नाही. आपल्याला जे जमते, आता बघा आपल्या आईसाठी मुलं काही करताल ना, ते काही काही जरी आपण आईला अर्पण केलं तर ती आई असं काहीच नाही.
आपल्या आईला आपण जे काही मनापासून देतो ना ते आपली आई स्वीकार करते,
आणि भेदभाव तर अजिबातच करत नाही आई आपल्या मुलांच्यामध्ये. तर त्याच्यामुळं ना यथाशक्ती आपल्याला जे काही जमेल, ब्लाऊज पीस नारळ काही असू द्या, फक्त ते श्रद्धेनं करावं. जे काही करणार आहे ते मनात श्रद्धा असावी, आपल्या आईबद्दल प्रेम असावं, चांगल्या भावनेने करावं. नाही असं नाही की म्हणजे हा त्यांनी सोन्याचा हार घातला किंवा त्यांनी चांदीचा मुखवटा दिलेला आहे तर मग आम्हाला ते जमत नाही, तर असं अजिबात काही नाही. असं नाही की आपण खूप मोठा अलंकार दिला तरच आई आपल्यावर खुश होईल किंवा आईचा आशीर्वाद नेहमी आपल्यावर राहील, असं अजिबात काहीही नसतं. आपल्याला जे काही जमल, साधा ब्लाऊज पीस नारळ दिला तरीही चालतो. फक्त ते देताना आपली भावना चांगली असावी, आपल्या मनामध्ये भाव असावा, आपल्या कुलस्वामिनीबद्दल प्रेम असावं, त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये भक्ती असावी. भक्तीने आणि भावाने केलेले ना कोणतंही काहीही करा तुम्ही, ते देवापर्यंत आपलं पोहोचलं जातं. त्यामुळं जे काही आपल्याला जमेल, जसं आपली परिस्थिती आहे त्यानुसार आपण करू शकतो. तर कशी ओटी भरायची आणि ओटीमध्ये काही साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तुम्ही जर साडी घेणार असाल तर ती काठपदर साडी असावी, कारण काठपदर साडी नऊवारीच असावी असं मानलं जातं, किंवा सहावारी जरी घेतली काठपदर तरीही चालते. त्याच्यावरती खण म्हणजे ब्लाऊज पीस असावा, नारळ एक घ्यावा, त्याची शेंडी काढून, सॉरी शेंडी नारळ सोलून घेतला जातो. शेंडी ही ओटी भरताना आईकडे, देवी आईकडे करायची. त्याच्यावरती मग तुम्ही गजरा, ओटीचं साहित्य हळकुंड, खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड ही लेकरवाळ असावं.
ते घालायचं. आता फळं देवी आईला केळी आणि डाळिंब जास्त प्रमाणात आवडतं, तर ते ते फळं घ्यायचे. अलंकार तुमच्या काही काय असतील तर ते घ्यायचे. अत्तर देवी आईला खूप जास्त प्रिय आहे. तर मेहंदीचा कोन घेतलेला आहे, हळदी कुंकू घेतलेला आहे, रुमाल घेतलेला आहे, गजरा घेतलेला आहे. शृंगाराचं काही साहित्य असेल ते घेऊ शकता. मिनी घंटण आहे आणि जोडवी नथ असं घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य असं अगोदर आपण काढून घ्यायचं. आता घरामध्ये जर ओटी भरणार असलं तर अगोदर हे सर्व साहित्य एकत्र काढून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपलं कोणतं साहित्य विसरणार नाही. आणि ते सर्व एका पाटावरती असं मी काढून घेतलं होतं. आता साडी घेतली, काठपदर अशी साडी घ्यायची, त्याच्यावरती ब्लाऊज पीस घालून घ्यायचा. साडी ही नवीन साडी असावी, आपण घातलेली एखाद्या वेळेस ही अशी वगैरे साडी नसावी, नवीन साडी असावी. घरातलेही आईची ओटी भरत असाल तरीही तुम्ही नवीन साडी घ्या आणि ती साडी जरी नंतर तुम्ही घातली तरीही चालते, किंवा जर तुम्ही मूळ पीठावर परत कधी आता जाणार असाल तर त्यावेळी तुम्ही तिथं देवी आईला अर्पण करून येऊ शकता. आणि दक्षिणा त्याच्यावरती आवर्जून तुमच्याच्याने जे काही जमल तो दक्षिणा त्याच्यावरती ठेवून द्यायचा. असा साडी, ब्लाऊज पीस आणि नारळ घेतलेला आहे. एवढं जरी तुम्ही घातलं नारळ तांदूळ तरीही चालतं, किंवा जे अलंकार आहेत देवी आईचे, सौभाग्यवतीचं काही दागिने आहेत ते तुम्ही घेऊ शकता. तर हळकुंड, बदाम, सुपारी आणि खारीक खोबरं हे घेतलेलं आहे. तर हे असं अगोदर सर्व साहित्य आपण काढून घ्यायचं आणि नंतर मग देवी आईची ओटी भरून घ्यायची. आता ही ओटी कधी भरायची तर अष्टमीला किंवा नवमीला भरली जाते. आता बघा, आपण माहेरी गेल्यानंतर पण आपण ज्यावेळी माहेरीहून सासरी निघायला येतो त्यावेळी आपली आई आपली ओटी भरत असते. तसंच अष्टमीला किंवा नवमीला तुम्ही देवी आईची सुद्धा ओटी भरू शकता, कारण नवमी वेळेनंतर आपण घटाचं विसर्जन करतो, त्यामुळे नवमीला भरली तरीही अधिकच चांगलं. किंवा तुमची काही अडचण वगैरे असेल, मासिक धर्म वगैरे असेल तर तुम्ही त्याच्या अगोदरही भरून घेऊ शकता. तसं काही नाही की 9 दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल त्यावेळी तुम्ही भरली तरीही चालते. ही ओटी कोणी भरायची तर ओटी ही घरातील स्त्रियांनी भरली जाते. ओटी भरण्याचा मान हा स्त्रियांनाच दिलेला आहे. पुरुषांनी शक्यतो ओटी भरायची नसते, पण तुमच्या घरामध्ये जर दुसरं कोण लेडीज नसेल, आता बघा बाहेर राहणार असते त्यांच्यात एकच स्त्री असेल तर मग तिचीही मासिक धर्म आलेला असेल तर मग तुम्ही पुरुषांकडून ओटी भरली तरी चालते. कुमारिकाही देवीची ओटी भरू शकत नाहीत, कुमारिकेंना हा मान दिलेला नाही ओटी भरण्याचा.
तर आधी तुमचा जर मासिक धर्म असेल तर त्याच्या अगोदर तुम्ही ओटी भरून घेऊ शकता, नसेल तर मग पुरुषांकडून ओटी भरली तरीही चालते. किंवा जर मासिक धर्म नसेल तर तुम्ही दोघांनी पती पत्नीने मिळून देवीची ओटी भरली तरीही चालते. तर अशा पद्धतीने मग तुम्ही देवी आईची ओटी भरून घ्यावी. आता घरामध्ये ओटी भरल्यानंतर आपण जो दक्षिणा ठेवलेला आहे त्याच्यावरती, तर तो कोणत्याही आपल्या घराशेजारी जे जे कोणतं मंदिर असेल ना त्याच्यामध्ये तुम्ही दान करू शकता. किंवा जर तुम्ही आपल्या कुलस्वामिनीला जाणार असाल परत कधी तर तिथं जाऊन तुम्ही तिथं दान केलं तरीही चालतं. आणि हे बाकीचं जे साहित्य आहे ते आपण घरामध्ये वापरू शकतो किंवा एखाद्या गरजवंत व्यक्तीलाही आपण हे साहित्य देऊ शकतो. पण ब्लाऊज पीस नारळ जो आहे तो आपण घरामध्येच वापरायचा. बाकीचं अलंकाराचं काही दागिने असतील तर ते तुम्ही ते दान पण करू शकता. दान केलं तरीही ते चालतं किंवा आपल्या घरामधील स्त्रियांनी वापरलं तरीही चालतं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.